नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आज आपल्या कुंडलीमधल्या सूर्यग्रहाविषयी बोलणार आहे. आता सूर्यग्रह आपल्याला काय सांगतो? आपल्याला सर्वांना माहिती आहे की टाईमवरती उगवणारा सूर्य भगवान आपल्या जीवनामध्ये सूर्य हा ग्रह आपल्याला मान सन्मान देतो, प्रतिष्ठा देतो. असं म्हणतात की तुम्ही जर शून्यात असेल तर तो तुम्हाला करोडोवर नेतो, पण तो सूर्य तुमचा चुकीच्या गटामध्ये जर बसत असेल कुंडलीच्या तर तो तुम्हाला झिरो देतो. मग आपल्याला मान सन्मान पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे, आपल्याला कोणीतरी ओळखावं, खूप मोठ्या मोठ्या पदांवर आपण असायला पाहिजे, आपली इच्छा असते. मग आपण काय करायचं? जर तुमचा सूर्य खूप वीक आहे, तुमच्या चेहऱ्यावर एक तेज नाही आहे, तुम्हाला रोज डल फील होत आहे, तुम्ही खूप लेट उठत आहे, लेझीपणा आहे तुमच्यामध्ये, दिवसभर तुम्ही झोपेच्या नशेमध्ये राहत आहे, तर तुमचा सूर्य वीक आहे. मग अशा व्यक्तींनी काय करायला पाहिजे? आपली ही सूर्य पर्वत आहे, रिंग फिंगर, लेडीजनी लेफ्ट हँड, जेंट्सनी राईट हँड. या रिंगच्या खाली आपल्याला रोज आंघोळ झाल्यावरती आपल्याला पिवळ्या कलरची हळद घ्यायची आहे. या पिवळ्या कलरचं तुम्ही चंदन घेऊ शकता. इथे तुम्हाला फिरवताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं 21 11 वेळा रोज म्हणायचं आहे आणि जे तुमचे कामं आहे ते तुम्हाला करायचे आहे. तुम्ही ज्या प्रकारे हे विधी करणार, हा उपाय करणार, तुम्हाला काही दिवसामध्ये दिसेल. आणि बघा, सूर्य आपल्या लोकांशी जोडलेला असतो, म्हणून तुम्ही कोणासोबतही बोलताना विचार करून बोला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्यावरती कंट्रोल क्षमता येईल.